गोवा येथे दीनानाथ मंगेशकर नाट्य अकॅडमीच्या भव्य रंगमंचावर अकलूजच्या लावणी कलावंतांनी आपले वर्चस्व गाजवत मराठमोळ्या लावणीने गोवेकरांची मने जिंकली. महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या The Pride of India Bhaskar Award या कार्यक्रमाच्या निमित्ताने लावणी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या लावणी महोत्सव कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सुद्धा अकलूज लावणी स्पर्धेतील लावणी सम्राज्ञी आरती काळे नगरकर या होत्या. यावेळी अकलूज लावणी स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवलेल्या वैशाली समसापूरकर तसेच अकलूज लावणी स्पर्धा गाजवलेल्या वैशाली वाफळेकर, खामगावकर पार्टीतील माया अंधारे, प्रीती शिंदे या कलावंतांनी तसेच लावणी प्रशिक्षक योगेश देशमुख यांनी लावणी महोत्सव गाजवला. एकापेक्षा एक पारंपरिक व चित्रपटातील लावण्यांनी गोव्यातील प्रेक्षक भारावून गेले. वन्स मोर आणि टाळ्या शिट्ट्यांनी नाट्यगृह दमदमून गेले. या लावणी महोत्सवाचे आयोजन महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशनचे संचालक अकलूजचे पत्रकार चंद्रकांत कुंभार व रहमान काझी यांनी केले. यावेळी ज्येष्ठ लावणी सम्राज्ञी, चित्रपट अभिनेत्री आरती काळे नगरकर यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भास्कर अवॉर्ड हा मानाचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सहभागी झालेल्या लावणी कलावंतांना माजी केंद्रीय कायदा मंत्री ॲडव्होकेट रमाकांत खलप, पद्मश्री विनायक खेडेकर, गोवा पत्रकार अध्यक्ष राजतिलक नाईक, पद्मश्री संजय पाटील, आरती काळे नगरकर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजीव लोहार यांच्या हस्ते या कलावंतांना भास्कर अवॉर्ड, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. अकलूज लावणी स्पर्धेचे संस्थापक जयसिंह मोहिते पाटील यांनी पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व कलाकारांचे अभिनंदन केले व त्यांना शुभेच्छा दिल्या.